मान्यवरांना विनंती आहे की जीवनातला पसरलेला अंधकार दूर करून ज्या धर्मपीठातून ज्ञानाचं प्रबोधन केलं जातं, आज ज्ञान आणि विज्ञान या दोन्हीची सांगड घालत भारतीय संस्कृतीची शिकवण देणारे आणि त्याचबरोबर या ठिकाणी अध्यात्म आणि विज्ञान या दोन्ही दृष्टिकोनातून आपल्या जीवनाचं कर्तृत्वाचा ठसा उमटणारे या सर्व व्यक्तिमत्वांना विनंती करतो की या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करा.
निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः. ॐ भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पक्षेमाक्षवीरदत्राः स्थिरे रङ्गे सृष्टवागुं सस्तनामहे वशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारुष्टो अरिष्टने स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. शांति शांति शांति.
देव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
शिले देव तुम्हारी जय जय हो,
देव तुम्हारी जय जय हो,
शिले देव तुम्हारी जय जय हो,
देव तुम्हारी जय जय हो,
शिले देव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
व्याख्यान ऐकण्यासाठी आपण सगळेजण आतुरतेने कान टवकारून बसले आहात. ज्येष्ठ साहित्यिक, त्यांचा परिचय मी नंतर करून देणारच आहे, असे देवीदासजी फुलारी सर. लहानपणापासूनच मी ज्यांना मामा म्हणत होतो आणि मी मामा म्हणल्यामुळे की काय आहे की साहित्य क्षेत्रामधील सगळेच जण त्यांना मामा म्हणतात. मी पट्टाभिषेक सोहळा, द्वादश पट्टाभिषेक सोहळा या ठिकाणी संपन्न होत होता. त्यावेळेस असं वाटत होतं की महाराजाचा द्वादश संपन्न करून आणला होता. त्या पट्टाभिषेक सोहळ्याला जगद्गुरूची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी लाभली होती आणि विशेष म्हणजे पंडित रविशंकरजी हे सुद्धा येणार होते, पण काही अडचणीमुळे आले नाहीत. आणि पण ते नाही जरी आले तरी त्यांचा संदेश मात्र आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांना पोचवला. खूप मोठी भव्य मिरवणूक सुद्धा काढण्यात आली आणि पहिल्या वेळेस मस्कले सर सुद्धा होते त्या ठिकाणी. आणि ज्यावेळेस असा विचार आला की बाबा एक पुष्पमाला आपण या ठिकाणी सुरुवात करावी, त्यावेळेस आपण विवेक घळसासी सर यांचं 3 दिवसाचं या ठिकाणी व्याख्यानाची मेजवानी आपण या ठिकाणी ठेवलेली होती आणि तेच vyakhyanmala अखंडपणे पुढे चालू राहावी असा मानस मठाधीश डॉक्टर विरूपाक्ष महाराज व सर्व मान्यवरांचा होता. मध्यंतरी 2 वर्ष कोरोनाच्या काळामध्ये vyakhyanmala ही झाली नव्हती, पण यावेळेस ज्यावेळेस महाराजांनी सांगितले की आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला पट्टाभिषेक वर्धापन दिनाच्या निमित्तानं व्याख्यानाचं आयोजन करायचं आहे, त्यावेळेस सर्व आम्ही एकत्र बसलो होतो आणि त्यातूनच देवीदास फुलारी सर जे की आपल्या नांदेड भूमीतले आहेत, पण आज ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित कवी म्हणून प्रसिद्ध असलेले, त्यांना आपण या ठिकाणी बोलवलं. महाराजाविषयी सांगायचं असेल तर खूप काही असं सांगता येईल. आताच डॉक्टर एकलारे सरांनी सांगितलं की महाराज हे कुठल्या एका जाती धर्मासाठी नसून ते सर्व जाती धर्मासाठी कार्यरत असतात. पण त्यात एक मला सांगा असं वाटते की सर्व जाती धर्मातील लोकांना वाटते की महाराज हे आपल्यासुद्धा खूप जवळचे आहेत, पण महाराजांनी हिंदुत्ववाद कधी सोडला नाही. त्याची प्रचिती सत्यनारायणाला सुद्धा आहे. हिंदू धार्मिकता म्हणण्यापेक्षा, अंधधार्मिकता म्हणण्यापेक्षा त्याची जी काही संस्कृती आहे त्या संस्कृतीला धरूनच ते कार्य करत असतात. असं एक या मठाचा गौरव ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्येच नसून पूर्ण भारतामध्ये नोंदवला असं म्हणण्यास काही हरकत नाही. त्याचं कारण असं की आत्ता जो काही रामलल्ला प्राणप्रतिष्ठेचा सोहळा होता, तर नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम जर आमंत्रण जर कोणाला असेल तर डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज आला, जे की कुठल्याही आमदाराला आलं नाही, कुठल्याही खासदाराला आलं नाही. अमिताभ बच्चन ज्या लाईनमध्ये होता किंवा रामदेव बाबा ज्या लाईनमध्ये होते त्याच लाईनमध्ये आपले डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज सुद्धा होते. यापेक्षा जास्तीचं प्रास्ताविकमध्ये न बोलता फुलारी सर या ठिकाणी आले त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल तुमचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि माझं थोडक्यातच असलेलं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.